नमस्कार मित्रांनो, उद्या दिघंची पुजारवाडीचं मैदान आहे आदत बैल. तर सर्वात सुंदर मैदान आहे आणि त्या मैदानचं आज लॉट पाडणार होते, पण काही कारणास्तव आज लॉट नाहीत. उद्या मैदानात लॉट निघणार आहेत आणि मैदानात ही नोंद घेणार आहेत. कारण की असं कारण आहे की गाड्या पुरेशा नोंद नाहीत त्या, म्हणजे जरासं अंतर असल्यामुळं लोकांच्या मनात काहीतरी असेल आणि मैदानं लगातार पडल्यामुळं जराशा गाड्या नोंद कमी आहेत. तर ज्यांना कोणाला अजून जर गाड्या नोंद करायच्या असतील रात्रीत ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण नोंद आहे, त्यामुळे मैदानात येऊन पण तुम्ही नोंद केली तरी चालेल. आणि उद्या सकाळी मैदान लवकर चालू होणार आहे आणि ऑनलाईन जेवढे लॉट नोंद झालेत ते सकाळी लॉट पडतील, ते गट सकाळी पडणार आहेत लवकर आणि ऑफलाईनचे बारा वाजेपर्यंत नोंद चालू असणार आहे. संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार आहे. आणि तुम्ही ड्रोनच्या दृश्याने फाटी बघितले, मला वाटते सर्वात सुंदर फाटी म्हटलं तरी चालेल. नऊ फाटे आहेत, एकदम ड्रोनचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. ते फाटी म्हणजे सुंदर असे नियोजन केलेलं आहे आणि दिघंची पुजारवाडी हे मैदान आहे. आणि मैदानाच्या आयोजकांचा मला मागाशी फोन आला की ऑनलाईन गट काढायचे होते, पण ते गट काही कारणास्तव आपण उद्या काढूया. तर मी त्यांना सांगितलं उद्या गट काढूया, मग सकाळी लवकर येतोय. ज्यांना कोणाला शक्य होईल तेवढं ऑनलाईन नोंद करा, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी मैदानाचा लाभ घ्यावा. गाड्या कमी असल्यामुळे मैदानाचा आयोजकाचा मला फोन आलेला की असं असं तुम्ही एक बाईट द्या. मी एक बाईट तयार केल्या, उद्या गट पडणार आहेत. ज्यांनी कोणी मला फोन करू नका की गट कधी आहेत, तर उद्या गट पडते. धन्यवाद.
नागपंचमी निमित्त भव्य आणि दिव्य असं नागोबा केसरी मैदान आयोजित केलं. नागनाथ केसरी दिनांक अकरा ऑगस्टला मौजे पुजारवाडी दिघंची इटकल रोड शिवा शेजारी एकला एकाहत्तर, दोनला एकावन्न, तीनला एकतीस, चारला एकवीस, पाचला पंधरा, सहाला दहा आणि सातला सात हजार. मौजे पुजारवाडी दिघंची आदर्श मैदान आहे अकरा ऑगस्टला. सुवर्ण संधीचा लाभ घ्या. नागपंचमी निमित्त भव्य आणि दिव्य असं नागोबा केसरी मैदान आयोजित केलं. नागनाथ केसरी दिनांक अकरा ऑगस्टला मौजे पुजारवाडी दिघंची इटकल रोड शिवा शेजारी एकला एकाहत्तर, दोनला एकावन्न, तीनला एकतीस, चारला एकवीस, पाचला पंधरा, सहाला दहा आणि सातला सात हजार. मौजे पुजारवाडी दिघंची आदर्श मैदान आहे अकरा ऑगस्टला. सुवर्ण संधीचा लाभ घ्या.